आपल्या चॅनलवरती सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर आज आहे हनुमान जयंती. तर हनुमान जयंतीच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. तुमच्या आयुष्यामध्ये नेहमी सुख समृद्धी भरभराट येवो, सर्व अडचणी दूर होऊन तुमच्या प्रत्येक कामामध्ये, प्रत्येक क्षेत्रामध्ये तुम्हाला चांगलं यश मिळो, हीच मी आशा व्यक्त करते. तर बघा, आज हनुमान जयंती आहे आणि आज भरपूर सारे उपाय हे केले जातात. बघा, माणूस म्हटल्यावरती त्याच्या जीवनामध्ये अडचणी असतात, संकटे असतात. प्रत्येकालाच वाटतं आपल्या अडचणींमधून, संकटांमधून आपल्याला मार्ग मिळावा, आपली सर्व कामे पूर्ण व्हावी, आपल्या मुलाबाळांची प्रगती व्हावी, आपल्या पतीची प्रगती व्हावी, आपली स्वतःची प्रगती व्हावी, आपल्या घराची प्रगती व्हावी. काहीच अडचणी येऊ नये, आल्या जरी अडचणी तरी त्या पटकन दूर व्हाव्यात. तर आज हनुमान जयंतीचा जो दिवस आहे तो चैत्र पौर्णिमेचा दिवस असतो आणि आज केलेले जे उपाय आहेत ते अत्यंत प्रभावी ठरतात. आपण भक्तिभावाने पूर्ण श्रद्धेने जर हे उपाय केले तर आपल्या आयुष्यातील अनेक अडचणी दूर होतात, मोठ्यातली मोठी संकट देखील दूर होतात आणि हनुमानजींच्या कृपेमुळे आपल्या आयुष्यामध्ये नेहमी सुख समृद्धी येते. आणि त्याचबरोबर आज मी तुम्हाला व्हिडिओच्या शेवटी एक असा उपाय सांगणार आहे, धनप्राप्तीसाठी अत्यंत चांगला उपाय आहे. जर तुमच्या घराला दोष लागलेले असतील किंवा नजर दोष असतील आणि धनप्राप्ती होण्याची थांबलेली असेल किंवा असं बऱ्याच वेळेला होतं, आधी आपला इन्कम खूप चांगला असतो, आपला व्यवसाय खूप चांगला चालत असतो, पण अचानकच काहीतरी नजरदोष होतो आणि आपला व्यवसाय अगदी ठप्प होतो, चालेनासा होतो, इन्कम बंद होतो, मग आपल्याला काय करायचं ते कळत नाही. तर यासाठी मी आज एक उपाय सांगणार आहे व्हिडिओच्या शेवटी आणि त्याआधी तुम्हाला मी सांगणार आहे की हनुमानजींना आपल्याला एक वस्तू अर्पण करायची आहे. बघा, ज्या त्या तिथीचं अत्यंत महत्त्व असतं आणि ज्या त्या तिथीला जर आपण काही उपाय केले तर त्याचा नक्कीच आपल्याला खूप फायदा होतो आपल्या जीवनामध्ये. तर अवश्य ही जी वस्तू आहे हनुमानजींना अर्पण करा, ती त्यांना अतिशय प्रिय आहे. स्त्री पुरुष कोणीही हा उपाय करू शकतात, याला कशाचं बंधन नाही. फक्त सुतक असेल तुम्हाला किंवा पिरियड्स असतील तर महिलांनी या काळामध्ये हे उपाय करू नका. तर आपण पहिल्यांदा बघूयात की हनुमानजींना आपल्याला कुठली वस्तू ही अर्पण करायची आहे. तर बघा, आज हनुमानजींचा म्हणजे हनुमान जन्मोत्सव आहे, तर तुम्ही हनुमानजींच्या मंदिरामध्ये अवश्य जा. दिवसभरात कधीही जाऊ शकता, सकाळी जा, संध्याकाळी जा, तुमच्या मनाने कधीही तुम्ही जाऊ शकता, पण अवश्य तुम्ही दर्शन घेऊन या. कारण मंदिरामध्ये सात्विक लहरी असतात, तिथे कोणीही वाईट विचारांनी येत नाही. त्यामुळे अवश्य ज्या त्या महत्त्वाच्या तिथीला मंदिरामध्ये जायचं असतं आणि तिथे आपल्याला जाऊन आपल्या स्वतःमधली जी नकारात्मक विचार आहेत तर ते दूर होतात, सकारात्मक ऊर्जा आपल्यामध्ये जास्त प्रमाणामध्ये वाढते. अवश्य हनुमानजींच्या मंदिरामध्ये जा. आता बघा, तिथे गेल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे तर हनुमानजींना अवश्य तुम्ही रुईचे पानाची माळ जी असते ते अर्पण करायचे आहे. आज हनुमान जयंती असल्यामुळे मंदिराच्या बाहेर तुम्हाला रुईची पानं जी आहेत त्याची माळ तुम्हाला भेटून जाईल, ती तुम्ही अवश्य घ्या. भेटत नसेल तर तुम्ही रुईच्या पानांची माळ तयार करू शकता, पण आज तुम्हाला सगळीकडे रुईची माळ ही भेटणारच आहे. तर त्यावरती तुम्हाला काय करायचं आहे, फक्त चंदनाने किंवा मग शेंदुराने किंवा जे कुंकू असतं त्यामध्ये चमेलीचं तेल मिक्स करून किंवा जे कुंकू आहे ते थोडंसं ओलसर करून तुम्हाला बोटाने किंवा काडीने त्या 11 पानांवरती श्रीराम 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 असं लिहायचं आहे. आणि अशी 11 रुईच्या पानांची माळ जी आहे ती तुम्हाला हनुमानजींना अर्पण करायची आहे. आता ही रुईची जे माळ आहे, रुईच्या पानांची माळ, ती कदाचित तुम्ही आता विकत घेताय त्यामुळे जास्त पानांची असू शकते, तर काही हरकत नाही. जेवढ्या पानांची आहे माळ त्या पानांवरती तुम्ही श्रीराम श्रीराम असं लिहा आणि मारुतीला अर्पण करायची आहे ही माळ. तुमची इच्छा काय आहे ती तुम्हाला बोलून दाखवायची आहे आणि ही माळ तुम्हाला अर्पण करायची आहे. त्याचबरोबर बघा, आज तुम्हाला हनुमानजींना लाल गुलाबाचं फूल अर्पण करायचं आहे. शक्य असेल तर 11 गुलाबांची माळ तुम्ही अवश्य मारुतीला अर्पण करा. शक्य नसेल तर एक तरी गुलाबाचं फूल तुम्ही हनुमानजींच्या चरणापाशी ठेवून या. हे अत्यंत शुभ मानलं गेलेलं आहे. आणि त्यांच्या पायाचा जो शेंदूर आहे त्याचा अवश्य तुम्ही एक टिळा तुमच्या मस्तकाला आज लावायचा आहे. आता पुढची जी वस्तू आहे ती म्हणजे बघा, तुम्हाला पानाचा विडा जो आहे तो मारुतीजींना अर्पण करायचा आहे. म्हणजे जे मसाला पान म्हणतो आपण, तर तो देखील तुम्ही हे पान देखील हनुमानजींना अर्पण करू शकता. 2 विड्याची पानं घ्यायची, त्यामध्ये कात, चुना, त्याचबरोबर गुलकंद हे टाकायचं किंवा खडीसाखर टाका आणि अशा प्रकारे विडा बनवून तुम्ही आज मारुतीजींना अवश्य तो अर्पण करा. यामुळे देखील आपल्या आयुष्यामधले अनेक विघ्न जे आहेत ते दूर होतात, अडचणी दूर होतात आणि आपल्याला आपल्या प्रत्येक कामामध्ये यश मिळते. तुमचं लग्न जमत नसेल तर अवश्य या देखील अडचणी दूर होतात. नोकरी व्यवसाय चालत नसेल किंवा नोकरी लागत नसेल तर यातून देखील तुम्हाला मार्ग मिळतो. तर अवश्य तुम्ही हा उपाय करा. मारुतीजींना आज तुम्हाला अशा प्रकारे मसाला पान जे आहे किंवा जो विडा आपण तयार करतो तर तो अवश्य तुम्हाला अर्पण करायचा आहे. आता बघा, आपल्याला दिव्याचा एक उपाय करायचा आहे. धनप्राप्ती होण्यासाठी, आपल्या घरामध्ये सुखसमृद्धी भरभराट येण्यासाठी आणि याशिवाय आपल्या घराला लागलेले नजरदोष जे आहेत ते दूर होण्यासाठी, घरातील ज्या काही बाधा आहेत किंवा ज्या वाईट शक्ती आहेत त्या दूर जाऊन आपल्या घरामध्ये माता लक्ष्मी निवास करण्यासाठी आज आपल्याला एक उपाय करायचा आहे. बघा, अनेक वेळा आपण खूप कष्ट करतो, मेहनत करतो, पण त्याचं फळ आपल्याला मिळत नाही, धनप्राप्ती म्हणावी तशी होत नाही आणि मग आपण नाराज होतो की आम्ही एवढे कष्ट करत आहोत आणि आम्हाला काहीच त्याचा मोबदला मिळत नाही. तर बघा, आज यासाठी तुम्ही अवश्य धनप्राप्तीसाठी हा उपाय करा. तुम्ही हा उपाय घरात देखील करू शकता किंवा मग शक्य असेल तर तुम्ही जरूर मारुती मंदिरामध्ये जाऊन हा उपाय करा. तर आपल्याला एक मातीचा दिवा न्यायचा आहे किंवा तुम्ही कणकेचा दिवा न्या. कणकेचा दिवा नेणार असाल तर त्यामध्ये मीठ टाकू नका किंवा मग तुम्ही सरळ पणती वापरू शकता. आता मंदिरामध्ये हा दिवा नेल्यानंतर त्यामध्ये तुम्हाला मोहरीचं तेल टाकायचं आहे किंवा तुम्ही घरामध्ये हा जो दिवा आहे तो प्रज्वलित करू शकता. तर त्यामध्ये मोहरीचं तेल टाका, एक डिश घ्या, त्यावरती थोडेसे तांदूळ ठेवा आणि त्यावरती दिवा ठेवा, म्हणजे दिव्याला आसन द्या, त्यामध्ये मोहरीचं तेल टाका आणि आपल्याला लाल वात तयार करायची आहे. आता ही लाल वात कशी करायची, थोडंसं हातावरती कुंकू घ्या आणि ही जी वात आहे ती आपल्याला वळायची आहे, म्हणजे थोडासा लालसर कलर या वातीला येतो. किंवा तुम्ही कलावा जो असतो, कलाव्याचा धागा, तर ती वात तुम्ही अवश्य वापरू शकता. तर अशी लाल वात तुम्हाला वापरायची आहे. मोहरीचं तेल शक्यतो टाका, नसेल तर घरातील कुठलंही तेल टाकू शकता. आणि असा दिवा प्रज्वलित करा. प्रज्वलित केल्यानंतर यामध्ये काळे उडीद 5 काळे उडीद टाकायचे आहेत आणि 2 लवंगा टाकायच्या आहेत आणि असा दिवा प्रज्वलित करायचा आहे. आणि प्रज्वलित केल्यानंतर तुम्हाला तिथे बसून एकदा मनोभावे हनुमान चालीसा म्हणायचे आहे. घरी उपाय करत असाल तर देवघरासमोर केला हा उपाय तरीही चालेल आणि मंदिरात जर केला तर तुम्ही तिथे हनुमानजींसमोर बसून करा. मंदिरात कुठेही बसून केला तरीही चालेल. आणि मनोभावे हनुमान चालिसाचं पठण करा. तुमची अडचण बोलून दाखवा आणि ती लवकरात लवकर अडचण जी आहे ती दूर व्हावी अशी प्रार्थना करा. लक्ष्मीने माझ्या घरामध्ये यावे, भरभराट सुख समृद्धी यावी यासाठी प्रार्थना करा आणि जे काही नजरदोष आहेत ते सर्व दूर व्हावेत अशी देखील प्रार्थना करायची आहे. बघा, यामध्ये आपण काळे उडीद वापरत आहोत, त्यामुळे जे काही आपल्याला नजरदोष लागलेले आहेत धनप्राप्तीसाठी किंवा घराला ते दूर होतात आणि लवंगांमुळे माता लक्ष्मी आपल्या घराकडे आकर्षित होते.
आणि आपल्या धनप्राप्तीमध्ये कुठल्याच अडचणी येत नाही. तर अवश्य हा उपाय सगळ्यांनी करा. शक्यतो हा उपाय तुम्ही संध्याकाळी 6 नंतर 6 ते 12मध्ये कधीही करू शकता. स्त्री पुरुष कोणीही हा उपाय करू शकतात. मंदिरामध्ये हा उपाय केला तर तो दिवा तिथेच ठेवून यायचा. एखाद्या कागदावर किंवा पानावरती, मग तुम्ही रुईचं पान घ्या, त्यावरती तुम्ही तांदूळ ठेवून त्यावर दिवा लावू शकता. घरात जर दिवा प्रज्वलित केलेला असेल तर तुम्ही तो दिवा पुन्हा वापरू शकता. तर अवश्य हे उपाय सर्वांनी करा आणि व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा.